नाशिक रोड इथल्या जेल रोड भागातील कलानगरमधील भक्ती अपार्टमेंट या बिल्डिंगमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. स्थानिक नागरिकांच्या प्रसंगावधानानं त्वरित अग्निशामक दलाला, पोलीस यंत्रणेला आणि विद्युत मंडळाला कळवण्यात आल्यामुळे संभाव्य हानी टाळल्या गेली. अग्निशामक दलानं त्वरित दखल घेऊन शीघ्र कृतीनं आग आटोक्यात आणली. त्यामुळे सुदैवानं कसलीही हानी झाली नाही. याप्रसंगी नाशिक महानगरपालिका अग्निशामक दलाचे नाशिक रोड केंद्र प्रमुख राजू सोनवणे, वाहन चालक फकीर भालेराव, रमेश दाते, अभिषेक शिंदे, यश व्यवहारे, सुरेश हिरे, सुखदान कुमार यांनी आपलं कर्तव्य चोख बजावलं. यावेळी दक्ष नागरिक यतीन मुजुमदार, शिवाजी थोरात, अमर तल्लम, राघव ताजने, गुरु ताजने, संजय मोरे, नंदू वारुंगसे, डॉक्टर सारंग दराडे, विनोद जटवानी, डॉक्टर सुनीता टावरी, रामदास हिरे, मनोज फकीरराव, मनोज भालेराव, वाकचौरे सर, कोल्हे सर, विलास पेखळे आदी नागरिकांनी यथायोग्य सहकार्य केलं. कलानगर इथल्या रहिवासी सामाजिक कार्यकर्ते, मित्रमेळा संस्थापक कन्नू ताजने यांनी अग्निशामक दल, विद्युत मंडळ आणि नाशिक रोड पोलीस स्टेशनचे कार्य तत्परतेबद्दल आभार व्यक्त केले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.